काल काल Uday Samant साहेबांचं मी स्टेटमेंट जे ऐकलं, पुण्यात आले होते, पण मला असं वाटतं महायुतीमध्ये त्यांनी असं सांगितलं की शिवसेनेतल्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी नेत्यांनी असं नाही वागलं पाहिजे की शिंदे साहेबांना त्रास झाला पाहिजे, आणि भाजपमधल्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी नेत्यांनी असं नाही वागलं पाहिजे की देवेंद्रजींना त्रास झाला पाहिजे.
नाही असं म्हणाले.
मला असं वाटतं की ह्या हे शंभर टक्के खरं आहे, पण याचा विचार सामंत साहेबांनी पण केला पाहिजे की इतर ठिकाणी होणारे राजकीय अत्या आरोप प्रत्यारोप आहेत. पुण्यात तुमचा एक माणूस खालच्या पातळीवर जाऊन व्यक्तिगत टीका करतो, व्यक्तिगत पातळीवरती जातो, हे थोडंसं वेगळं आहे, याचा विचार तुम्ही करा. आम्हाला काही कंप्लेंट करायची नाही, आम्ही काही तुम्हाला म्हणत नाहीये, तुम्ही करा नका करू त्याचा विचार, आम्ही आमचे समर्थ आहोत.
अण्णा, तुमच्या जनता दरबारांना
अण्णा, ऍक्शनला रिॲक्शन मिळते, मात्र मग याच्यावर पांघरून पडणार तरी कधी? कारण की पुणेकरांना हा प्रश्न अजिबात आवडत नाही.
हे बघा, मी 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 नाही, पुणेकरांना आवडत नाही म्हणूनच पुणेकरांनी विधानसभा आणि लोकसभेला जागा दाखवून दिली ज्याला दाखवायची त्याला. कारण त्यावेळेला सुद्धा असेच मी तुम्हाला सांगितलं की इतक्या खालच्या पातळीचे आरोप केले गेले, मी असेल, आमचे हेमंत रासने असतील, आमच्यावरती खूप खालच्या पातळीचे आरोप याच माणसांनी केले होते. त्यावेळेला काय झालं, आम्ही दोघे निवडून आलो, याला घरी पाठवलं लोकांनी. मला असं वाटतं की पुणेकर सुज्ञ आहेत, पुणेकरांना कळतंय खरं काय खोटं काय. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना पुन्हा विनंती करतो, कुठला तरी पुरावा बघा, कुठला तरी कागद बघा आणि मग बातम्या करा बाबांनो. कारण नसताना पुण्यातलं वातावरण बिघडू नका, कारण या पुण्यातल्या बातम्या राज्यभर जातात हे सांगतो मी. तर माझं म्हणणं आहे की सत्यता तपासा आणि वाटेल ते लावा, सोडू नका कुणाला, कुणी असू द्यात ते, मी असू कुणी असू, पण सत्य तपासा एवढंच माझं म्हणणं आहे.
अण्णा, तुमच्या जनता दरबारला अण्णा तुमच्या.
आता स्पष्टीकरण नाही, धन्यवाद. नाही, एक व्यक्ती काहीतरी गडबड आहे, बाकी कुठेही मला याच्यात काही राजकारण वाटत नाही. एक माणूस असा विकृत झालेला आहे आणि तो पुण्यातल्या राजकीय संस्कृतीला मी पुन्हा पुन्हा सांगतो की काय वाट लावून टाकतोय तो. काही नाही, व्यक्तिगत पातळीवर कुठपर्यंत जावं याची काहीतरी मर्यादा असते आणि जर पुरावा असेल तर काही करावं. पण मला असं वाटतं की काहीतरी बेछूट रोज उठायचं आणि काहीतरी बोलायचं, रोज उठायचं आणि काहीतरी बोलायचं. तर मी आजही तुम्हाला प्रत्येक, तुम्ही जे जे मला विचारलं त्या आरोपात ते ते मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवली. आजही मी तुम्हाला पुरावा दिला की गाडी पुण्याचा पहिला महापौर आहे ज्यांनी स्वतःची गाडी वापरली. का वापरली, ती कुठली वापरली, तर मी जे ॲफिडेव्हिट मध्ये दिलंय जी पाट्याची माझी, त्यात मी माझी गाडी वापरली, इंधन माझं, गाडी माझी. पुण्याला असा महापौर पहिला मिळाला, हे लावा आता.